ही 61 हेक्टर जमीन म्हणजे 150 एकरची जमीन आहे अंदाजे, त्याच्यावर 12.5% जर आपण बघितलं तर विकसित एरिया हा बिवलकर परिवाराला या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून किती मिळत आहे, तर तो करीबन 12, 12.5, 13 एकराच्या आसपास, नाहीतर 14 एकराच्या आसपास असेल. आणि त्याची आजची व्हॅल्यू काढली तर ती व्हॅल्यू आज 5 ते 6 हजार कोटी रुपयाला जाते फक्त जमिनीच्या व्हॅल्यूला. ती विकसित करून त्याच्यावरचा नफा जर बघितला तर तो नफा खूप मोठा असणार आहे, त्याच्या खोलात आम्ही जात नाही. आणि हे फक्त या 12.5 म्हणजे 150 एकरावरच्या 12.5%चा विषय. अजून तिथं 4000 एकर जमीन बिवलकर परिवाराची सरकारला जी दिलेली आहे ती तशीच आहे, त्यामुळे त्याच्या खोलामध्ये सुद्धा जाण्याची जरूरत आहे. हा गोलमाल त्यांनी या विषयाच्या बाबतीत केला, त्याचा प्रयत्न नक्की 100% असेल की तो दुसऱ्या जमिनीच्या बाबतीत सुद्धा गोलमाल करायचा. आता ज्या लोकांनी ब्रिटिशरला मदत केली मराठा साम्राज्याच्या विरोधात, या देशाच्या विरोधात, अशा परिवारातून जे वंशज आहेत ते प्रयत्न करत आहेत यातून नफाखोरी करण्याचा, तो नफाखोरी करण्याचा प्रयत्न त्यांचा आम्ही हाणून पाडू. आणि ज्या गद्दारांनी या परिवाराला मदत केली, ज्यांनी मराठा साम्राज्याच्या विरोधात, या भूमीच्या विरोधात त्यावेळेस त्यांनी चाल खेळली होती ब्रिटिशांना धरून, त्या गद्दारांना सुद्धा ज्या पदावर आज ते आहेत त्या पदावर न काढण्याची भूमिका ही सरकारने घ्यावी असं आम्ही या ठिकाणी मत व्यक्त करतो.